नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला मदत करा. जर तुम्ही सबस्क्राईब केले तर माझी मला मदत होईल, एवढीच माझी विनंती आहे. आणि चला तर आपण ऐकूया सुंदरशी एक आवडती आपल्या देवीचे भजन. हिरव्या हिरव्या बांगड्या हाती चढवाना, हिरव्या हिरव्या बांगड्या हाती चढवाना, ओटी अंबेची जगदंबेची भराना, ओटी अंबेची जगदंबेची भराना. तुळजापूरची तुळजाभवानी कलकत्त्याची काली, तुळजापूरची तुळजाभवानी कलकत्त्याची काली, कोराडीची महालक्ष्मी इथेच प्रगट झाली, कोराडीची महालक्ष्मी इथेच प्रगट झाली. हळद कुंकू ओटीमध्ये टाकाना, ओटी अंबेची जगदंबेची भराना, ओटी अंबेची जगदंबेची भराना. गंगा यमुना सरस्वती या तिन्ही गी बहिणी, गंगा यमुना सरस्वती या तिन्ही गी बहिणी, आल्या अनुसेच्या चरणावरी नस्तक मस्तक ठेवूनी, आल्या अनुसेच्या चरणावरी नतमस्तक ठेवूनी, गंध अक्षद बेल फुलांचा वाहना, बेल अक्षद बेल फुल वाहना, ओटी अंबेची जगदंबेची भराना, ओटी अंबेची जगदंबेची भराना. हिरव्या हिरव्या बांगड्या हाती चढवाना, ओटी अंबेची जगदंबेची भराना. हिरवे पातळ भर जरी दंडावर कांचोळी, हिरवे पातळ भर जरी दंडावर कांचोळी, कुंकवाचा टिळा शोभे आईच्या ग कपाळी, कुंकवाचा टिळा शोभे आईच्या ग कपाळी, पुरणपोळीचा नैवेद्य आईला दाखवाना, ओटी अंबेची जगदंबेची भराना, हिरव्या हिरव्या बांगड्या हाती चढवाना. ओटी अंबेची जगदंबेची भराना. एका जनार्दनी आई बसली बसली सिंहासनी. एका जनार्दनी आई बसली बसली सिंहासनी. तुकड्या दास सांगे तुम्ही आईचे दर्शन घ्याना. तुकड्या दास सांगे तुम्ही आईचे दर्शन घ्याना. दर्शन घेऊन काहीतरी मागाना. दर्शन घेऊन काहीतरी मागाना. ओटी अंबेची जगदंबेची भराना. ओटी अंबेची जगदंबेची भराना. हिरव्या हिरव्या बांगड्या हाती चढवाना. ओटी अंबेची जगदंबेची भराना.